पंढरपुरात कोंबिंग ऑपरेशन करत सराईत 25 गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आलं आहे.
गेल्या काही दिवसांपासून पंढरपूर शहरामध्ये दिवसाढवळ्या गावगुंडांनी हौदोस घातल्यामुळे शहरातील नागरिक भयभीत झाले आहेत. याबाबत पोलीस प्रशासनावरही मोठी नाराजी व्यक्त केली जात होती. याच टप्प्यावर पंढरपूर पोलिसांनी रस्त्यावर उतरून कडक कारवाईचा धडाका सुरू केला असून गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान अनेक सराईत गुन्हेगारांची धरपकड करण्यात आली आहे. गुन्हेगारांना पळताभुई थोडी झाल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पंढरपूर शहरामध्ये ज्या प्रमाणात भाविकांची संख्या वाढते आहे त्याच प्रमाणात पोलिसांची संख्याही वाढवणं गरजेचं आहे. मात्र अपुरं पोलीस बळ असल्यामुळं तारेवरची कसरत करत पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी लागत आहे. मध्यंतरी दिवसाढवळ्या गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी कोयत्यानं वार केल्याच्या घटना घडल्या. यामुळे पुन्हा एकदा शहरात टोळी युद्ध भडकतं की काय अशा शंका व्यक्त केल्या जात होत्या. परंतु पोलीस प्रशासनानं नूतन सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बेकायदेशीर कोयत्यासह फिरून दहशत पसरवणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करून मोठ्या प्रमाणात धरपकड सत्र सुरू केलं.